नमस्कार, Ajinkya Maharashtra News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सांगायला खूप आनंद होतोय. संग्राम काटे दिग्दर्शित, लिखित आणि अभिनीत सुप्रसिद्ध मराठी चित्रपट उगराट, या उगराटच्या प्रमोशनच्या वेळी काटे सरांनी एक शॉर्ट फिल्म फेस्टिवल घेतला होता. त्या शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये बारामतीचे सुप्रसिद्ध निर्माते अंकुश सव्वालाख यांनी आपली शॉर्ट फिल्म नरबळी नावाची शॉर्ट फिल्म त्या ठिकाणी प्रेझेंट केली होती. परंतु चित्रीकरणाच्या व्यस्ततेमुळे त्या कार्यक्रमाला त्यांना जाता आलं नव्हतं. म्हणून काटे सरांनी या चित्रपटातील मुख्य विलन आशिष वाघमारे उर्फ टायगर, तसेच करण मोहिते सर सहकलाकार, तसेच प्रोडक्शन मॅनेजर शिंदे सर यांना पाठवून दिलं आणि अंकुश सरांचा या ठिकाणी सन्मान करायचं ठरवलं. तर या ठिकाणी हा कार्यक्रम पंढरपूरचे सुप्रसिद्ध अभिनेते समाधान वायदंडे यांच्या उपस्थितीमध्ये आपण संपन्न करत आहोत. या उगराट चित्रपटाला संपूर्ण टीमला Ajinkya Maharashtra News तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झळकणार, कृपया आपण तो पाहावा. तर मी विनंती करतो की सरांचं सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र आपण आदराने त्यांना द्यावं.